आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या वेतनवाढीच्या संदर्भातला आहे. राज्याचे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक संघटनांची एक महत्त्वाची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीमध्ये वेतनवाढीसह अन्य महत्त्वाच्या विषयावर महत्त्वाचीच चर्चा झालेली आहे. या सर्व संदर्भात दैनिक लोकमत या महत्त्वाच्या वृत्तपत्रामध्ये आलेली एक बातमी आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. बातमी आहे सोलापूर ग्रामीण, पान क्रमांक 4 वर 7 जानेवारी 2025ची दैनिक लोकमत या महत्त्वाच्या वृत्तपत्रामधील. या बातमीचं शीर्षक आहे राष्ट्रीय, राज्य, विभागीय आणि जिल्हास्तरीय पुरस्कारप्राप्त शिक्षकांना मिळणार वेतनवाढ. अर्थात या संदर्भात चर्चा झालेली आहे हे मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो. बातमीत काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. लोकमत न्यूज नेटवर्कच्या सौजन्याने आता ही बातमी आपण जाणून घेऊया. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक संघटनांची बैठक झाली. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीत गणवेश अन पाठ्यपुस्तकाबरोबरच बदली प्रक्रिया, वेतन, शिक्षक भरती प्रक्रिया राबविणे याचबरोबर राष्ट्रीय, राज्य, विभागीय आणि जिल्हास्तरीय पुरस्कारप्राप्त शिक्षकांना वेतनवाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. अशैक्षणिक कामापासून शिक्षकांची सुटका, जुनी पेन्शन योजना लागू करावी, 21 जून 2023चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा, आंतरजिल्हा बदलीचा 7वा टप्पा नवीन भरतीच्या अगोदर राबविण्यात यावा, 21 जूनच्या परिपत्रकानुसार नवनियुक्त शिक्षण सेवकांना आंतरजिल्हा बदली करता येणार नसल्याची अट घालण्यात आलेली आहे. ती अट रद्द करून पूर्वीप्रमाणे 5 वर्षानंतर आंतरजिल्हा बदली करण्याचं धोरण नवनियुक्त शिक्षकांना लागू करावे. प्रत्येक शाळेत कला व क्रीडा शिक्षक CBSE pattern लागू करणे, माध्यमिक शिक्षक संच मान्यता ऑनलाईन व्हावी, वेतन वेळेत व्हावे, अंशदायी अनुदान लवकर मिळावे अशा मागण्या विविध शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी मांडल्या. कोणत्या मागण्या आहेत त्या आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. शाळांमध्ये शिक्षकांची नवीन भरती तात्काळ करणे, अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना TETची अट रद्द करा, भौतिक सुविधा, संगणक प्रणालीचा वापर वाढविणे, विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके व गणवेश वेळेवर मिळावेत, शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी शिक्षक संघटनांचे राज्य प्रतिनिधी यांच्यासोबत चर्चासत्र आयोजित केले होते. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देण्यासाठी रोड मॅप तयार करण्याच्या सूचना शिक्षण मंत्र्यांनी केल्या आहेत. शिक्षक व विद्यार्थ्यांचे प्रलंबित प्रश्न येत्या काही दिवसात मार्गी लावण्याचे तसेच शिक्षण व्यवस्था सक्षम करण्याचे आश्वासन शिक्षण मंत्र्यांनी दिले, असं श्री निलेश देशमुख सर, राज्य सरचिटणीस, शिक्षक सहकार संघटना यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने माननीय शिक्षण मंत्र्याकडे शिक्षक संघटनांनी जी महत्त्वाची मागणी केली होती त्या महत्त्वाच्या मागणीवरचं हे अत्यंत महत्त्वाचं वृत्त आज आपण जाणून घेतलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.